नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, आज आपल्याकडे असा काटापदराचा ब्लाऊज आला होता आणि त्याला ना गळा जो होता तो थोडासा उंची कमी होती पाठीमागची गळ्याची, तर त्याला डिझाईन जी आहे ती ताईंना व्यवस्थित पाहिजे होती. तर बघा, आपण छोट्याशा काठापासून कुठली डिझाईन केली ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ब्लाऊजची उंची होती तेरा, गळ्याची उंची होती आठ आणि गळा रुंदी जी आहे ती सव्वा दोन ठेवली होती. शोल्डर जो आहे ते साडेपाचचा आणि मुंडा पण साडेपाचचा ठेवला होता. तर बघा, गळा जो आहे तो कट करून घेतलेला आहे. गळा रुंदीमध्ये वरच्या बाजूला दीड इंच जाऊन आकार दिलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, षटकोनी आकार आहे आपला. आणि आता काय केलेलं आहे, मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकावरती ठेवलेला आहे. मेन फॅब्रिक जे आहे ते सरळ आहे आणि अस्तर जे आहे ते त्याच्यावरती पिनअप करून घेतलं आहे. तर बघा, आता काय करायचं आहे आपल्याला, तर गळ्यावरून शिलाई मारून घेतलेली आहे आणि जो एक्स्ट्रा कपडा होईल तो आपला कट करून घेते. आता खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा, तर खालच्या बाजूने सुद्धा शिलाई जी आहे ती पाव इंचाची शिलाई मारायची आणि एक्स्ट्रा जो कपडा होईल तो कट करून घ्या. तर बघा, आता काय करायचं, गळ्याला छोटे छोटे कट करून देऊन घ्यायचे आणि गळा जो आहे तो आपल्याला पलटवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं मेन फॅब्रिक जे आहे ते सरळ कपडा वरच्या बाजूला येतो बघा. तर बघा, आपण काय करतोय, तर पाठीमागची जी खालची बाजूची जी पट्टी असते तर त्याच्यावरती शिलाई मारून घेतोय. आणि आता गळ्यावरती व्यवस्थित कपडा जो आहे तो व्यवस्थित आपल्याला काय करायचे, नखाने थोडेसे प्रेस करून घ्यायचे आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायचे. जसा आपला गळ्याचा आकार आहे तसा आपला कपडा जो आहे तो व्यवस्थित ओढून आपल्याला अस्तर बाहेर येणार नाही अशा पद्धतीमध्ये शिलाई मारून घ्यायची. तर बघा, गळ्याचा जिथं कॉर्नर येतो तिथं आपल्याला दाब उचलायचा आहे आणि आपली म कपडा जो आहे तो फिरवून घ्यायचा आहे. त्यामुळं काय होते तर आपली शिलाई जी आहे ती व्यवस्थित येते. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, ज्यामुळे काय होईल, ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड होईल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर बघा काय करते, साईडच्या बाजू ज्या आहेत त्या आपल्याला काय करायचं, शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्रा जो कपडा होईल आपला तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा, आपला गळा जो आहे पाठीमागचा तो आपला रेडी झालेला आहे, म्हणजे बॅक पार्ट जो आहे तो जवळजवळ रेडी झाला. आता फक्त पाठीमागचे डाच जे आहेत ते आपण घेतोय. तर साडेचार इंच उंची आणि अर्धा इंच रुंदीचे हे डाच घ्यायचे असतात.
तर ज्यावेळेस ब्लाऊजची उंची जास्त असते त्यावेळेस तुम्ही पाच इंचाचा डाच घेऊ शकता आणि ब्लाऊजची उंची कमी असते त्यावेळेस तुम्ही साडेचार इंचाचा डाच घेऊ. तर बघा आपला बॅक पार्ट जो आहे तो रेडी झाला आहे. आता याच्यावरती जो छोटा काठ होता आपल्याकडे शिल्लक, त्या काठाला काय केलं आहे, चारही बाजूनी थोडंसं दुमडलेलं आहे आणि शिलाई मारून घेतलेली आहे. तर बघा खालच्या बाजूचा जी गळा रुंदीचा जो आकार होता त्याच्यावरती तो काठ ठेवलेला आहे, तेवढ्याच आकारामध्ये आपल्याला काठ जो आहे तो ॲडजस्ट करायचा होता. तर बघा आता त्या काठाच्या वरच्या आणि खालच्या बाजूला आपल्याला लेस मारून घ्यायची आहे, लेस लावायची आहे, शिलाई मारायची आहे. लेसवरती तुम्हाला जशी लेस पाहिजे तशी तुम्ही लावू शकता. साडीच्या कलरची किंवा ब्लाऊजच्या कलरची सुद्धा लेस लावली तरी चालेल. आता गळ्याचा जो वरचा आकार आहे तर लेस गळ्याचा आपला आकार तुम्ही गळ्याच्या आकारात लावू शकता, पण मी जो आकार लावलेला आहे तो बघू शकता तुम्ही. तर बघा गळ्याचा वरचा पार्ट जो आहे थोडासा त्याच्यावरती अगोदर लेस लावून घेते आणि त्याच्यानंतर आपण कोणत्या शेपमध्ये लेस लावणार आहे ते तुम्ही पुढे बघू शकता. तर बघा वरच्या पार्टवरती आपल्याला डबल लेअरमध्ये लेस लावायची आहे. बघा आपला गळा जो आहे तो एकदम सुंदर रेडी होणार आहे. तुम्ही आपला चा व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्ही असे ब्लाऊज शिवता का ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, किंवा ह्याच्या अगोदर तुम्ही डिझाईन केली आहे का ते सुद्धा नक्की कळवा. तर बघा आपल्याला काय करायचं आहे तर व्यवस्थित आपल्या लेस ज्या आहे ते व्यवस्थित बसवण्यासाठी कधी कधी काय होतं थोडीशी कट करावी लागते, कधी एकदा उसवावी लागते. त्यामुळं काय होते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल तर मी थोडीशी डबल उसवून डबल बसवलेली आहे, बघू शकता. आता खालच्या बाजूने आपण काय करतोय, काटाची जी जोडलेली बाजू आहे काटावरून अगदी स्टार्टिंगची लेस सुरुवात केलेली आहे आणि मुंड्यापर्यंत आणलेली आहे. बघा पाठीमागचा जो मुंडा आहे आपला तर तिथपर्यंत आणलेली आहे. आता दुसऱ्या बाजूवरती सुद्धा त्याच पद्धतीने लेस लावायची आहे. जशी आपण डाव्या बाजूला लावली त्याच पद्धतीने आपल्याला उजव्या बाजूला सुद्धा ती लेस लावायची आहे. बघू शकता तुम्ही, तुम्हाला व्हिडिओमध्ये जसं दिसतंय त्याप्रमाणे लेस लावा. तुम्ही सुद्धा असा सुंदर डिझाईनचा ब्लाऊज बनवू शकता. तर बघा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर आता गळ्यावरती आपल्याला नॉड लावून घ्यायचे आहेत. तर धन्यवाद.